आज दादांची भेट घेतलेली आहे, काय नेमकी चर्चा झाली?
मनोज दादाची भेट मी आज नाही, नेहमीच घेतो. काय म्हणजे असं काही नाही की आजच आलो म्हणून. याच्या आधी बी उपोषणाला बसणं बसले नव्हते त्यावेळेस बी भेटत होतो, आज बी भेटायला आलो, नेहमी भेटतो मनोज दादाला. त्याच्यामुळं असं काही विशेष काही असं हे नाही, पण मनोज दादाने जे काही आपल्याला वक्तव्य केलं किंवा मराठा समाजाविषयी जे काही गॅजेटच्या बाबतीत सांगितलं त्या बाबतीत समिती काम करते आणि स्वतः शंभूराजांना काल बाईट दिलेली आहे आणि त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर निर्णय घेतोय, उद्या मुख्यमंत्री येणार आहे, मुख्यमंत्र्याच्या कानावर आम्ही टाकणार आहे आणि लवकर समाजाला कसा न्याय मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
अ, साहेब, कुठेतरी अ, हैदराबाद गॅझेट लागू करण्यासंदर्भात सरकारच्या हालचाली सुरू आहे, अशा काही बातम्या येतात.
काय लागू करू नये?
नाही नाही लागू करणार आहे लवकरात.
नाही, आता हे मुख्यमंत्रीच सांगतील, मी सांगण्यापेक्षा उद्या मुख्यमंत्री येणार आहे हे तुम्ही मुख्यमंत्री आपल्याला सांगतील, पण मला वाटतं कुठल्या ना कुठेतरी लवकरच निर्णय व्हावा असं सगळ्याला वाटतं.
अ, दादा उद्या रात्री उपोषणाला बसणार, त्या संदर्भात काही चर्चा झाली का सरकारकडनं? तुम्ही काही बोलला?
नाही नाही, आता चर्चा आमची नेहमीच होत असते. मी सांगितलं ना तुम्हाला की मनोज दादाची आणि माझी चर्चा ही नेहमी होत असते. काय उपोषण असो या नसो तरी मी कायम भेटायला येत असतो. त्याच्यामुळं आणि मनोज दादाचं उद्याचं उपोषण आहे, मला वाटतं मनोज दादानं सांगितलं की सतरा तारीख ही मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे, त्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी निर्णय घ्या. उद्याच आम्ही त्यांची भेट घेऊन हे सगळ्या गोष्टी कानावर टाकू.